लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रत्येक उमेदवार आपापल्या मतदारांपर्यंत नेमके कोणते आश्वासनं घेऊन चाललेलं आहे हे मागच्या पाच ते सहा दिवसापासून तुम्ही आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहात. वंचित बहुजन आघाडीचे तरुण तडफदार हे उमेदवार आहेत, माझ्यासोबत आहेत आणि विशेष म्हणजे नेमकी त्यांची काय पार्श्वभूमी आहे, कशा पद्धतीने ते मतदारांपर्यंत पोहोचत आहेत हे मी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सर, संपूर्ण तुमचा अगोदर परिचय आवाज बहुजनांचा न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण तुमच्या मतदारांपर्यंत पोहोचू द्या.
नमस्कार, मी लखन अण्णाराव गायकवाड, वंचित बहुजन आघाडी जिल्हा परिषद शिरूर ताजबंद गटाचा अधिकृत उमेदवार आहे. मी गेली अनेक वर्षापासून विविध सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असून सह्याद्री युवा मंचच्या माध्यमातून विविध रक्तदान शिबिरे असतील, आरोग्य शिबिरे असतील, नेत्र शिबिरे असतील, या माध्यमातून मी काम करत आलेलो आहे.
मला सांगा, अनेक वर्षापासून म्हणजे भारिप बहुजन महासंघ होता त्यापासून तेव्हापासून तुम्ही कामात आहात, मग कशा पद्धतीने तुम्हाला लोकांमध्ये गेल्यानंतर मतदारांकडून कसा प्रतिसाद मिळतोय?
हो. प्रतिसाद चांगला आहे मला.
बर.
मी भारिप वंचितमध्ये विलीन होण्याच्या पूर्वीपासून भारिपमध्ये काम करत आलेलो आहे आणि मला लोकांचा प्रचंड चांगला असा प्रतिसाद आहे.
बर. बर. आता सध्याची जी परिस्थिती आहे, समोर बलाढ्य उमेदवार आहेत, मग त्यामध्ये तुमचा निभाव लागू शकेल का? काय वाटते तुम्हाला?
सर, मी फक्त माझ्या कामाच्या जोरावर मी कामाच्या जोरावर लोकांकडे मत मागण्यात जाणार आहे आणि मला खात्री आहे लोक मला प्रतिसाद देतील.
बर. मला असं वाटतंय की वंचित बहुजन आघाडीच्या सभा असतील किंवा कुठलेही कार्यक्रम असतील, त्या सभेला लोक जमतात, परंतु ती गर्दी जी आहे मतदानामध्ये कन्वर्ट होत नाही. मग आता यावेळेस चालेल असं तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच, कारण यापूर्वीचे आपण जे लोकसभा विधानसभाचे निकाल पाहिले असतील त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या सभेला जी गर्दी होती ते मतात रूपांतर व्हायला वेळ लागला, पण ह्यावेळेस नक्कीच शंभर टक्के आमचा जो वंचितचा मतदार आहे, आता झालेल्या महानगरपालिका असतील, नगरपालिकेमध्ये रिझल्ट आम्ही दाखवून दिलेला आहे आणि त्याच पद्धतीनं शिरूर ताजबंद गटातून माझा विजय हे मतदार नक्की करून देतील असा मला ठाम विश्वास आहे.
नेमके कोणत्या कारणासाठी तुम्हाला निवडून द्यावं मतदारांनी? काय असे तुमचे अजेंडे आहेत?
तालुक्यामध्ये मी एकमेव उमेदवार आहे सर वंचित बहुजन आघाडीचा, आणि वंचित बहुजन आघाडीचा अजेंडा जर तुम्ही पाहिला असेल, गोरगरीब ज्या समाजाला प्रतिनिधित्व नाही, जो समाज गाव खेड्यामध्ये फक्त एक घर आहे, त्या माणसाला बाळासाहेब आंबेडकर सत्तेमध्ये बसवत आहेत. त्याचाच एक भाग भाग म्हणून मी एक शेतमजुराचा मुलगा आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी उमेदवारी दिली. ह्याच जोरावर मी भविष्यामध्ये जे निवडून आल्याच्या नंतर जे कामं करणार आहे, बाळासाहेबांनी मला जी संधी दिली, वंचित बहुजन आघाडीने जी मला संधी दिली, तर ते घराणेशाही म्हणा किंवा एक सामान्य कार्यकर्त्याला संधी म्हणा, त्यामुळं लोक मला स्वीकारतील.
आणखी एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. महाविकास आघाडीची युती आहे म्हणून सांगतात, मग वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हटल्यानंतर त्यांनी तुम्हाला सोबत घेऊन फिरायला पाहिजे होतं, मात्र तसंच घडत नाही, दिसत नाही, त्याचं काय कारण आहे?
आता हा वरिष्ठ लेवलचा, वरच्या लेवलचा प्रश्न आहे सर. आमचे नेते जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा महासचिव तथा निरीक्षक संतोष भैया सूर्यवंशी आणि काँग्रेसचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख यांच्या या दोघांमध्ये जी घडल, काल अमित भैयाचे मी स्टेटमेंट पाहिलं, त्यामध्ये त्यांनी सांगितले की दोन दिवसामध्ये युथ म्हणजे आघाडी नक्की होणार आहे आणि मला आशा आहे आघाडी होईल म्हणून. त्यामुळे इथले स्थानिक नेते असतील किंवा कार्यकर्ते असतील, एक वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये असतील असं मी म्हणतो. जर त्यांनी स्वीकारलं तर ठीक, नाहीतर मी स्वतंत्र वंचित बहुजन आघाडीच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे. मी मायबाप जनतेला अशी विनंती करतो, येत्या पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून मायबाप जनतेने मला प्रचंड मताने विजयी करावं. धन्यवाद.
ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आवाज बहुजनांचा न्यूज. शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर.
आवाज बहुजनांचा.